ए, मी ऑफिसात जाऊन येतो रे.
अरे मला बी यायचं गावात.
काय झालं आबा, बरं वाटतंय का?
नाही ना, आता जर तब्येती ताप होईल तिला.
होणार आहे, पण आराम करा तुम्ही.
दादा, मला बी गावात यायचं, माझं बँकेत काम आहे.
असं होय, चल येऊ जाऊन मग एकाच गाडी तरी.
हा, ते चेक भरायचे राहिलेत ना आपले. हा, चला, बरं आहे ना? आराम करा थोडा, आम्ही येतो गावातून.
करतो करतो.
गेले वाटतं हे. काय रोग आलाय का? हा, उठावा, काम करावा. हा? का बसले असे?
बाई,
अगं आता तुला खोका येईन त्या म्हाताऱ्याला गेलं ना लेक.
हा, आता आता नाही, अजिबात नाटकं नाही करायचे.
हा, आता लय खोका येईन. काय झालंय खोकायला?
हो बाई, तब्येत साथ देत नाही आता पहिल्यासारखी बाई.
आणि तब्येतीला काय झालं?
हा.
तीन टाइम खातोय म्हातारं.
हा हा हा, दुखत
तब्येतीला काय झालं?
अरे
असल्यावर जेवण जात नाही.
हा, काम नको, काय नको अजिबात.
उठावा, काम करा. उठा उठा.
हो बाई, करायचं टायमाला लय केलं.
काय केलं?
हो.
उपकार केला काय? सारी दुनिया करीत या.
शाळा शाळा बाळा कोण जाईन?
आता
शाळा कोण सांभाळीन? हा, उठा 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 उठा,
जा उठा, ते शेळ्या बिळ्या
अरे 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 देवा,
अजिबात बसायचं नाही.
खाऊन खाऊन इटा कारलीस तर सुस्तावलंय.
अरे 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 देवा, अरे
पोरांनी केला लाड. हा,
हा,
I I I
आता आम्हाला येतात भोगायला.
पोरं जाते तर दोघं निघून सगळी काम करायची का?
अरे देवा, अरे देवा,
सगळं
कना कना चला आणि जा जा जा, शेळ्या बिळ्या सोडा ना.
अरे
आल्या होती जरशी काय पाणी बिणी पाजा, शेण बिन उचला त्यांचं.
अरे मला शेळ्या तो बाई, मला दिसत नाही, तिकडं वाघ सुटलाय आणि ते शेळ्या दोन.
अजिबात यायचं नाही आता.
काय नाही, काय नाही, वाघाने खाऊन द्या खाल्ल्या तर शेळ्या.
खाल्लं तर खाल्लं,
अहो नुकसान होईल ना.
तुम्हाला खाल्लं तरी काय होणार? काय केलं ती पिसळ जाईल ना.
पिसळ जाईल.
तीन टाइम खायला घालायचं, काम नाही, धंदा नाही, काय नाही.
अहो मला खा, तुमच्या शेळ्या खाली नुकसान होईल ना.
नाही होत आमचं, काय नाही होत.
नाही, काय नाही होत. जा त्या शेळ्या घेऊन जा. काय नाही, परमेश्वर बिरमेश्वर, जा जा पटकीन.
अहो, जातो.
ते काय तू भांडी बिंडी घासायला जा. हा,
हा, मी थोरली आहे का धाकटी आहे?
तू थोरली ना मग तू थोरली तर बाकीचं काय आलं कामाला?
मग काम तू करायचं,
मी करायचं आणि तू काय करते?
मी काय करते म्हणजे मी आहे ना घरात. मग थोरल्याचा मान कशाला असतो?
थोरल्याचं मान कशाला असतं? मग आता मी पण काम रोज रोज करतेच की.
हा, मी रोज बसत नाही तर काय होतं?
मी काय बसते काय? बस कुठं कुठं बसले? का बसले? माझा जीव खाल्लाय नुसता कामाने.
मी थोरली आहे तर
थोरली असले मला काय करायचे? थोरली तर घरात नाही, काय नाही.
चला, अजिबात घरात हा, तुला तुला हिने दाखवते मी.
काम नाही करणार का?
अजिबात नाही करणार मी काम, अजिबात नाही करणार मी काम.
मी पण मी झोपून राहणार आहे. मी झोपून राहील.
हा जा, मी पण झोपून राहील.
हा, नाही नाही, ते काम करायचं, भांडे घासायचं, तो आणि धुणं धुईन.
मी अगं अगं तू थोरली का मी थोरली आहे?
अगं तू थोरली असली तरी मला काय करायचे? काम काय सगळ्यांना वाटूनच आहे ना, दोघीचं समान आपले नाही होय.
अजिबात नाही, अजिबात नाही. तू काम करायचं, चल चल हो काम.
खाती पिते तीन टाइम आणि कामाला म्हणल्या
मग
चल घरात सगळं.
चल हो घरात काम कर, चल. अजिबात ऐकायचं नाही.
हा, ऐकायचं नाही.
काय वाटोळं घरच्यांचं जा शेळ्याकड, जा शेळ्याकडं, काय इलाजच नाही त्याला. सरस करताय एवढं तेवढं. ए पोरं, अरे काय करता?
हो. माझ्या पाडतोय बाबा.
अरे कोणाला हो? अरे हा, कोणता मालक?
मालकाला विचारलं होतं ना, मालकाला विचारलं होतं. त्याचं नाव नाही सांगतात बाबा.
अरे बाबा, या वावरात आणि याचा मालक मी आहे. हा, मी मालक, मी मालक आहे.
चुकलं मग आता. चुकलं बाबा, परत नाही पाडायचं.
हा, काय येड्या, विचारपूस तर करायची का नाही? हा,
नाही आहे बरोबर आहे.
अरे आमच्या इथं बरं काय करायचं रे?
हा,
हा,
थोडंच पाडल्या.
आता नका पाडू, आता नका पाडू. हा बरं का?
नाही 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 नाही,
या इकडं मागे जायचं लय अवघड आहे बाबा, काय सांगायचं. ऊन म्हणतोय मी, या ऊन आणि तर अरे देवा, अरे अरे देवा, ऊन लागत आहे, ताण लागले, काय करायचं?
पाडताना नाही हो हो, मामा बडे मामा बडे. उठो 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 म्हातारा.
आबा काय करता, काय झालंय?
काय बाबा, शेळ्याचा हा,
शेळ्या? तुम्हाला शेळ्या वळ्या लावतात काय घरची?
तर काय सांगायचं नशिबाची तारा माझ्या तुला बाबा दादा. हा, नाही माझ्यासारखी परिस्थिती गावात कोणाची नसेल. काय सांगायचं तुला आता?
मी म्हणलं का आबा तुझं लय चांगलं चाललंय. हा,
चांगलं ही माझी परिस्थिती आज तू पाहतोस बाळा, ही रोज माझ्या नशिबाला. काय सांगायचं तुला?
दोन लेकान दोन सुना असून तुला ही तुझी हल्ला का आबा? हा,
अरे काय ते लेकाला आणि सुनाला करतो, दोन सुना दोन लेक, कोणी र कुणाचं नाही, कोणी विचारित नाही, काय नाही. हो काठी जनावर माग आलोय मी, काय सांगायचं तुला आता? अरे
शेळ्या वळ्या लावतो तुला आबा.
नशिबाने खेळ चालवला माझा.
काय होते आबा? आबा
अरे अरे देवा देवा, मला घेऊन जा रे, तुझ्याकडे नको ठेवू, इथं नको ठेवू. काय या जीवाची हाल आहे माझ्या. अरे जगला मेला सारखा. अरे देवा,
फिरवा आबा, तुम्ही फिरवा.
I I I,
पाण्याची बाटली कुठे आहे तुमची?
कशाच पाणी, कशाच काल बाबा, पाणी नाही, काय नाही. एक डोळ्याने दिसाना, भूक लागली, ताण लागली, कोणाला मारणार, कोणाला मागायचं सांग तू. हो, तू कोण कोणाचं, तू माझ्यासाठी तुला आम्हाला विचार की मला याच्यातच आनंद रे बाबा, काय सांगायचं.
तुम्हाला बाबा बाबा पाणी का म्हणा.
जगात कुणी कोणाचं नाही, लिहाच नाही, सुना नाही, कुणी नाही रे बाळा, कुणी नाही, कुणी नाही.
रडू नका आबा तुम्ही, मी तुमच्या लेकाला सांगतो सगळं समजून.
काय सांगतो त्यांना, काय सांगतो, ती सांगायसारखी माणसं नाहीत बाळा.
काय
तुझ्या पान उतारा करते, तुला येडवाकडं बोलतात, तू नको सांगू बाबा. माझी पण माझं नशीब माझ्या संगात काय.
हो, बरं बघतो मला काय जमलं तर मग. हं?
देवा, चित्र वाचत दिसत नाही काय, आणि चित्र वाचत लय अवघड. I I I I I, अरे देवा, काय करावं, लहान लागली पण नाही, आता काय करायचं त्याला?
अगं काय बसली घे, खुशाल बसली, काम कोण करायचं?
मी बसले आणि तुम्ही काय, तू काय केलं आतमध्ये जाऊन?
म्हणजे मी थोरली नाही काय?
हा थोरली नाही मग पसरली जाऊन आतमध्ये.
हा, मला नव्हतं माहिती तू अशी बिनकामी म्हणून, नाही तर म्हणजे तुला कशाला आले असते बघायला.
हा बिन कामे काय ती तुला धुतलंय मी ती भांडी घास पसरली जाऊन आतमध्ये म्हशीवानी.
हा हा, म्हशीवानी.
अगं लाज वाटली पाहिजे काहीतरी. हा मग मी एवढं मोठं धुणं धुतलंय, माझा हात दुखतोय तरी.
हा, तुला बरं लाज नाही वाटत? हा, हात दुखतोय, बरं दुखतोय, तरुणपणात बरं तुला म्हातारपण आलं.
हा म्हातारपण आलं, टवळीवाणी गेली आतमध्ये जाऊन झोपली.
हा हा, तुला तर काय पण येतं बोलायला.
काय पण येतं मग बोलायला काय तुलाच येतं का? देवाने तुलाच तोंड दिलंय काय?
हा, डुचकी म्हणती नाही, अजून काय म्हणती मला. तेव्हा आलं ते म्हातारं.
आलं तर बघ, मी नाही काय करणार आता, मी धुतलंय धुणं.
हा, त्याला वाटत जेवायला.
हा
हा,
पाणी द्या, पाणी द्या.
कशी वाट
अरे लय ऊन लागलं लय बाबा.
ते पण नसते घेत पाणी.
पाणी पाणी, दिवसभर उन्हात ताण लागले बाई, पाणी पाणी काय वाटत.
मग काय तिकडं विहिरी नव्हत्या काय? हापशे नव्हते काय?
चला हा बसा, लय काम करून आलं. शेळ्या चारल्या का? पर मला लागलं बाय म्हातारं हात नाही उडायला लागलं.
दार धरलं का?
हा,
दार धरलं का?
तू काय आली की तू बस की
हा
पाणी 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 पिऊन दे रे.
बस, काय आराम केलाय.
हा, एवढा त्रास होतोय काय? हा, एवढा त्रास होतोय?
काय सांगायचं बाई तुला, त्रास होतो का काय होतो माझ्या अंतकरणाला माहिती, तुला काय सांगू तू.
हा,
शेळ्यांना पाणी पाजून बांधलं का?
हा बांधलं बांधलं.
हा आणि ते उठा
दार धरलं का?
हा धरतो बाई जेवायला.
दार धरलं का? जेवायला नाही काय नाही, दार धरा अजून पण.
जेवायला स्वयंपाक व्हायचा अजून तवर जा गुरांचं बिरांचं बघून या तवर
हा, नाही का?
बाई पोटात आग पडली माझी.
शेणबिन उचला. मग आता आगी जाऊ की पाण्याने.
आता पाणी नाही पिलं काय?
हा
अहो, दोन घास खाऊ द्या, करतो मी.
तासच झालंय बाई म्हातारं गेले.
सकाळी खाल्लं नव्हतं काय?
काय सांगायचं बाई, त्या खाण्याला काय रंग येतो बाई.
तीन तीन टाइम असतो काय? म्हातारं झालं का तुम्ही? म्हातारपणी पण तीन तीन टाइम खायचं काय?
अहो दोनच घास खाल्लं बाई मी, जास्त नाही खाल्लं. काय खातो मी?
दोनच घास खाल्ले.
स्वयंपाक नाही केलेला काय नाही, तुम्ही उठा आणि जा.
उठा आणि जा.
अरे देवा.
हा, कसं काम होत
काय म्हातारे हल्ला
काय
काय करताय?
बघ हे आले
काय रे आबा, काय झालं?
काम नाही करीत, काय नाही.
आता हे काम करायचं वय आहे का?
हे वय आहे का काम करायचं?
हा?
फुकट भाकरी घालायच्या.
काय मग काय भाकरी घालायच्या तुम्हाला काय करायचं आमच्या घरात?
अहो, वयाचा तरी विचार करा.
निघा इथून दोघांनी. काय नाही वयाचं, निघा इथून दोघांनी.
ए बाबा,
हा. हा निघा.
अजिबात राहायचं नाही इथं. काम नाही करायचं, अजिबात राहायचं नाही.
राहायचं नाही अजिबात इथं. निघायचं बघायचं.
हा, अजिबात यायचं नाही घरी. अजिबात काम करायचं असलं तर यायचं नाही, तर यायचंच नाही.
अहो, हे सगळं वैभव घर माझं आहे बाई, मला कुठं लावता तुम्ही?
माझं बीचं म्हणायचं नाही, जा ना, जा की तिकडं. माझं माझं तरी कवर.
हा?
चल तू आतमध्ये चल. काय त्या म्हाताऱ्याला?
हा? अजिबात काय काय अशी करते मला?
काय अशी करते? मी काम केलंय, पसरली म्हशीवानी, लाज वाटायला पाहिजे.
हा? हा, आणि मी काय बसत आहे काय?
बसती काय बसली नाही तर काय केलं बरं?
हा, काय केलं म्हणजे?
काय केलं तू? हा, स्वयंपाक कोणता स्वयंपाक केलाय?
स्वयंपाक कोण करतंय? कोणचा स्वयंपाक केला म्हणजे काय खाल्लं मग तू?
हा, चल तिकडं.
हा
अजिबात तुला पण नाही भाकर नाही काय नाही.
हा, मला भाकर नाही.
हा
बघा ते तुझ्याकडं भाकरी नाही म्हणते तुझ्या.
बघ ते, बघ ना आता, बघ की आता, बघ आता, बघ काय बघती आता, बघती का काय बघती ग आता?
चाल हो घरात. हा बघ की काय बघायची तू? हा काय बघती?
बघ की तुझं तुझं थांब.
काय बघती?
हा काय बघती माझी?
हा
हा, मला काय बी बोलती. मी माझा नवरा आलो
काय बोलती म्हणजे? हा काय म्हणजे मी सांगते ना त्यांना. हा
तुला आता नको तू चांगली.
उचित उचित.
काय त्या पाटलाच्या घरी राडाला का?
काय का काय त्या बाया आणि काय ते तारा आणि काय त्यांची भांडणं काय बघ ना.
काय का काय का त्या बाबाचा आबा किती काम करतोय आणि काय त्याचे हाल का बघ ना, बघ ना काय का.
मरोस्तर काम करतोय का ते, एवढं म्हातारं झालंय तरी काम काय आलं का? अरे लय
राम राम.
का रे?
अरे काय गडबड तुमची?
वाईट वाटलं रे.
अरे काय नाही, गेलं पाटलाच्या घरी
पाटलाच्या घरी
कशाला?
होतं थोडं काम.
काम होत आमचं.
हा मग
अरे पण तिथं लय भांडणं.
अरे काम राहिलं बाजूला, काय त्या बायांची भांडणं काय ते तारा.
आता का काय,
अरे अरे अरे
अरे पण कशा बाय भांडणं बायांची?
अरे ती म्हातारं किती काम करते तुला माहिती आहे ना?
बापू होय.
हा बाप्पू किती काम करतोय आणि ती ना,
हा लागा बापू ना त्या दिवशी शेळ्यावाला गेलतो ना बापू,
अरे
अरे त्याला जेवायला सुद्धा येणार, जेवायला सुद्धा येणार का त्याला.
माझ्या पशी लय रडलं बापू. मामा मला भाकर नाही, तुकडा नाही, काय नाही.
अरे आम्ही मिटवाय गेलो,
आणि काय बापून एवढं कमी, काय कमी नाही रुपया गेला रे.
काय काय फायदा?
आम्ही मध्ये मिटवाय गेलो तर आम्हाला त्या बायांनी हाकलून दिलं.
अरे आम्हाला धावल्या ते हाणायला,
आणि मग त्याची पोरं काय का ते नेमकी त्यांना कळतंय का नाही काय?
काय माहिती कोणीच नव्हतं घरी.
हा
आता ते कुठे गेलाय ते आबा काय माहिती आता.
कोणीच नव्हतं घरी.
याला असली पोरं पाचशे दिवशी नग देऊन मारलेली परवडली बापूला, माझ्या
हा ना, आता
बघ ना
तरी राहिला असता.
काय
काय
एवढे हात बापूचे
लय अवघड रे, लय.
काय ते पाटील गावात हिंडत तोऱ्यात, आणि आता इथं बघ ना काय झालंय.
हा
तसंच असतं ते पोरं लोकांचं.
लय रे
बघ ना आता तू,
आता आपण काय करू,
लय लय बिचाऱ्याचे लय हाल आहेत बुवा.
बघ ना
आता ही खरं आहे, तुम्ही भांडण स्वतः बघितलेलं आहे ना,
आता स्वतः पाहिलंय.
हा
मग ही खरं आहे ना सगळं.
हा
आपण सरपंचाला एक फोन लावू.
अरे त्यांची भांडणं तर भांडणं ठीक आहे,
बरोबर.
हा
ते आम्हाला बी धावले हाणायला, आम्ही पळून आलो, नाही तर आम्हाला बी मार होता मग.
अरे काय बघ तू, गेला ते आम्ही पाहिले, पण ते कुठे गेला हे सांगून नाही.
मग बापू असं इकडेच गेलेलं बघितले ना तुम्ही? नाही ना, मग बघावं लागलं का ती मरण फिरवून उन्हाच्या काळात मोका
बरं चल बरं,
हा ना काय
डोक्याला.
बघ बघ काहीतरी कर त्याला.
हा हा ते काय पाटील ते राहायचे गावात आणि म्हातार मारायचे इकडे उन्हात. अवघड.
पोटात अन्नाचं कण नाही, पाणी पियाला नाही. अरे देवा, तर आले लागले करायचं करायचं आता. आता कसं तरी शेवटच आपला आता काय. अरे देवा, अरे देवा, अरे देवा, I I I अरे पांडुरंगा, कोणाच्या मुली, कोणाची मुलं, कोणाच्या मुली, पांडुरंगा तूच माझा वाली, आता तूच माझा वाली रे, तूच माझा वाली द्या.
बरं झालं आपण सरपंचाला सांगितलं,
फोन करून सांगितलं, बरं झालं. कोण पडले?
कोण पडलं रे पेताळ? कोण पेताळ आहे काय?
अरे हे तर आबाच दिसतोय.
अरे आबा, आबा आहे.
आबा आहे का?
अरे गेलं आबा, गेलं.
बाबा बाबा गेले.
अयो आबा, लय चांगला माणूस होता रे,
अयो, या बाई काय केलं? अरे आबा बाबा, माझे बर माहित दोन पायल्या धान्य तर त्याच्या आमचं पोट भरलं, एक दिवस खाल्लं आम्ही.
लय चांगला माणूस होता रे.
काय काय मानलं या भाऊ, या माझ्या पोराने.
पोराच्या हालात करून टाकलं रे.
तुमच्या सरपंचाला फोन लावला होता ना?
लावला
सरपंचाला फोन लावलाय ना.
येतो येतो कवाश येते काय सरपंच. अबो काय आलं तुझ्या जीवावर एवढं?
आबा
एवढा चांगला माणूस, सोन्यासारखा माणूस गेला.
I, I, I. आता कुणाकडे बघायचं आबा आम्ही? आबा आबा बोलत नाही रे.
आबा
आबा आबा गेले, आबा गेले.
गेले, आबा गेले.
आता काय करायचं? अरे कोणत्या कोणत्या कोणाला सांगायचं?
बघ ना रे, आम्ही तुला सांगत होतो ना आबाचं लय हात.
आबा आबा एकदा तरी बोला आमच्या संग. आबा आबा ए आबा आबा बोलत नाही.
आले सरपंच.
आबा बोलत नाही. आबा बोलत नाही.
आबा
आबा काय केलं ही?
आबा गेले.
बरं होतं आबा, आमचा आधार होता, थोडं छात्र होतं आमच्या. आबा तुम्ही काय केलं हे? आबा सरपंच बघा ना काय झालंय आबांना. याला दवाखान्यात नेऊ आपण, चला ना.
सरपंच तुम्हाला फोन केलता ना?
गेले आबा, गेले.
नाही डॉक्टरकडे नेऊ आपण, थोडंफार बघू, डॉक्टरला विचारू. चला उचला ना यांना. सरपंच गाडी आणा ना तुम्ही. सरपंच चला चला गाडी आणा सरपंच तुम्ही.
गाड्या गाड्या
घरापर्यंत तरी घ्या.
चला घरापर्यंत घेऊ आपण त्याला, चला.
उचला ना पटक्यात, चला ना. आबा बरं होत ना आबा. अरे अरे ऐकलं का? आबा आपल्याला सोडून गेलं ना.
चटई घे, चटई घे.
हा घे थोडं.
अहो बाई, अहो, कोण आले? अयो, अयो, काय झालं?
मांडा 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 इथे इथे मांडा.
अगो बाया,
अयो,
अरे ऐकलं, चला ना.
बया काय झालं आबाला?
अयो, आम्हाला काय झालं?
गेले ना आपल्याला सोडून आबा.
अयो मामा, मामा चांगले होते ना तुम्ही, आता काय झालं बाई? मामाला काय झालं?
बघा ना काय झालं. आम्ही गावात जाताना तर चांगले होते ना.
अयो मामा काय झालं? बोला की मामा, आता आता बोला की
आबा हे काय केलं? पाटलाला सांगितलं का? फोन करून पाटलाला बोलवा ना.
अयो उठा आबा, आबा उठा, आबा उठा की, आबा उठा
ओ मामा उठा की,
सरपंच पाटलाला फोन करा ना.
की,
ओ मामा उठा की, काय झालं तुम्हाला? उठा उठा.
येतोय येतोय.
आबा उठा की, ओ आबा काय बा काय झालं बाई, काय की आता
आबा आता आबा उठायसाठी राहिले का आपल्या?
हा काय झालं?
आबा आपल्याला सोडून गेले ना.
हे भाऊ काय झालं आम्हाला?
काय झालं?
काय झालं आबा?
आबा आपल्याला सोडून गेले.
बघा की आपला आबा गेला सोडून.
आबा आबा उठा की. आम्हाला जेवायला का नाही दिलं तुम्ही?
आबा हे काय केलं?
जेवायला द्या आबाला, आमच्या पाणी पाहिलं. काय झालं आबा?
आबाला पाणी आणा ना.
कसं गेली सरपंच?
अहो कस काय गेले आता काय सांगायचं पाटील? अहो तुमचं घरी लक्ष आहे का? या म्हाताऱ्या लक्ष आहे का?
अहो अहो ह्यांनी ना अन्न पाणी वाचून मारलं राव. मी आलतो तर ह्यांना ढकलून बाहेर काढलं घराच्या.
आबाने सांगितलं सुद्धा नाही बाहेर.
आता रडण्याचं नाटक करतात.
पाहिलं का?
आम्ही तर जीवाच्या पलीकडे जपत होतो.
पाहिलं का काय सांगतोय? अहो ह्या म्हाताऱ्याला धक्का मारून घरा बाहेर काढ.
आम्हाला काय आम्हाला माहीतच नाही ना. बाहेरला आम्ही सांगून जायचो ना आबाकडे ध्यान द्या आबा.
पाटील तुम्ही गावात हिंडायचे, मी तुमच्या मागे गावात यांच्या मागे हाल करायचे.
आता हे पहा,
आबा आबा कसं काय गेले आबा आम्हाला सोडून?
आमचं
हे सगळं तुमच्या बायकांमुळे झालंय. या बायकांनी अजिबात या म्हाताऱ्याला सुख नाही लागू दिलं.
आता काय रडता तुम्ही? हाल हाल केले माझ्या बापाचे.
गाडीचे काम नाही तर तुम्ही आमच्या एक बापालाच सांभाळू शकत नाही.
आबा उठा की आबा, आम्हाला तुमची गरज आहे आबा.
आबा उठा ना.
ऐका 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 ऐका, जरा शांत व्हा आता. हे पहा, हे पहा, एक ना एक दिवस माणसाला जावंच लागतंय. हे पहा, आता हे चुकून यांच्या हातून जे घडायचं ते घडून गेले. आता इथून पुढे तरी नीटनेटकं वागा, शेजाऱ्या बाजारांशी वागा, घरातल्या नातलाशी नीटनेटकं प्रेमाने वागा, एकमेकाला जीव लावा आणि जरा नवऱ्यांना बी जीव लावा, नाही तर नवऱ्यांना बी करा दुसऱ्यावानी.
आबो
हा
आमचा आबा उठा की.
सरपंच पण आमचं छत्र हरपलंय ना, आम्ही आता
आबा
अहो अहो हे अख्ख्या गावावर शोककळा पसरली, असा
कुणाकडे बघायचं?
आबा उठा,
माणूस परत होणे नाही. हा
आमचा आबा आम्हाला प्रिय होता ना.
आता बघा, हे पहा, हे पहा, पाहुण्या रावण्याला फोन लावा, त्यांच्या लेकीला बोलून घ्या.
आबा उठा ना, चुकलं आमचं, उठा, चुकलं.
हा तोपर्यंत आम्ही बाकीची व्यवस्था करतो.
मला काय माहित, मी गावातच गेलो नसतो ना.
हा चला वाल्मिक सरपंचाचं बघू.
मला असं कळालं असं आम्ही दोघं गावात नसतो गेलो ना.
हा
आबा
चला.
आबा उठा की आबा, आबा तुमची गरज आहे ना आबा हो.
चला चला, आपल्याला बघायचंय.
आता रडू नका.